44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 67, 67, 68, 69, 78, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 46, 67, 68, 67, 98, 99, 100.
100 चिठ्ठ्या झालेल्या आहेत. परत पुन्हा एक पासून सुरुवात केली जाते.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45.
28 नंतर 31,
ते 28 नंतर नाही. 30 राहिला होता.
46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100.
46. हळूहळू. 200 झाले.
एक
200 चिठ्ठ्या आता टाकलेल्या आहेत. पुढचे परत 100 पर्यंत मोजून टाकले जात आहेत.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 79 80 81 82 83 84 85 86 87 88 89 90 91 92 94 95 96 97 98 99 100.
300 झाले.
300 झाले बघा.
हा, परत पुढच्या.
पुढच्या 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100.
बोल की. हो.
400 झाले.
पुढचे 400 चिठ्ठ्या झालेले आहेत, बाकीच्या परत पुढच्या काढल्या जात आहेत. सांग.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 67, 68, 69, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96.
अजून बघा आहेत का राहिले काय?
10 दाना 49 आणि शेवटचा एक 6. टोटल सगळं आहे ना?
घाला सगळं.
50, 55, इथं 60 झालं.
10 आणि 49 आणि शेवटचा 6.
हा, म्हणजे लई दाना दिसायला नको, 9 9 लई जाते.
हा, ठीक आहे, चालेल. हा, ठीक आहे, चालेल.
55 60 दाण्यापेक्षा जास्त.
पहिले 10 दाणे बक्षीस आपले सात आहेत ना?
हा.
सात सात सात.
हा, 7 7 49.
बरोबर.
ते पण बरोबर. एखादा सामान झाला तरी वाढ.
तुम्ही जरा मला लिहा ना कुठे गेला?
कोण सायलेंट करायचं?
कोण सायलेंट
अंधार पडतोय तुमचा अंधार.
आणि डबल आता ऐका की, हो ऐका की,
सरका अजून पाठीमागं तुम्ही. सरका अजून.
मी काय म्हणतो, एका गावच्या डबल चिठ्ठी आल्या ना ती चेक कोण करणार? सगळं नंबर, पावती नंबर, ते नाव.
हो बघ केलंय.
हा, पण माझ्याकडून जर राहिलं तरी डबल चेक करायला इथं कोण बसते? म्हणजे गाडी मालकाला सांगायचं बाबा मला परत सांगता येईल.
असे बघ, असे बघ.
हा, म्हणजे डबल नाव आलं की लगेच सांग. माझ्याकडून जरी झालं तरी कोणी लाईव्ह नाही, पण तुम्ही काय सांगा.
गावच्या गाव एका मालकाच्या.
एका मालकाच्या एका नावाच्या दोन चिठ्ठ्या, फक्त गटाला सवलत, सेमीला आपण जे एकत्र आलं तर पळवणार आहे.
डबल नाव
आता गाडी मालक इकडे लक्ष द्या, लाईव्हला आपण सर्वजण लॉट बघताय. 496 गाड्या, अपेक्षेपेक्षा या ठिकाणी जास्त गाड्यांची नोंद झालेली आहे. 4 मैदान उद्या असून सुद्धा 17 तारखेला, 18 तारखेला, 19 तारखेला सुद्धा मैदान आहे, तरी पण या ठिकाणी गुळूंचे ग्रामस्थ यात्रा कमिटी यांच्यावरती सर्वांनी विश्वास ठेवला आणि या मैदानामध्ये सहभाग नोंदवला आणि या मैदानाचा गट क्रमांक 1 जाहीर केला जातोय. बाबाराय जगताप सासवड यांच्या शुभ हस्ते मैदानाला या ठिकाणी फक्त चिठ्ठी इकडे तिकडे लावून देऊ नका.
अध्यक्ष चांगला हलवा. उठून उठून काढायची. हा.
हा बस. आणि लक्षात घ्या, 496 गाडी, 49 गट 10-10 होतील आणि 50 गट 6 अशा पद्धतीनं 50 गट या ठिकाणी उद्याच्या मैदानामध्ये पळणार आहे. गट क्रमांक 1, तास क्रमांक 1 आणि एक गट हा एकदाच पुकारला जाईल. गाडी मालकाने लक्ष देऊन ऐका. गट क्रमांक 1, तास क्रमांक 1, स्वामी समर्थ प्रसन्न सागर पिसाळ फोंडवाडा, पावती क्रमांक 244. गट क्रमांक 1, तास क्रमांक 2. गट क्रमांक 1, तास क्रमांक 2, शिवशंभो प्रसन्न संत तेल्या भूताची प्रथम मानाची कावड पंचकृषी देवा दबंग फॅन्स क्लब पुरंदर, पावती क्रमांक 14. 1 तास क्रमांक 3, छोटा बाजी फॅन्स क्लब करंजेपूल समर्थ शेखर भैया पाटोळे ब, पावती क्रमांक 303. गट क्रमांक 1, तास क्रमांक 4, काळ भैरवनाथ प्रसन्न कुमारी ज्ञानदा नाथसाहेब रसवंती गृह सुरूरवाई, पावती क्रमांक 415. गट क्रमांक 1, तास क्रमांक 5, भाग्यश्री सनी ड्रायव्हर दालवडी नाना वाघमोडे यांचा आर्मी, पावती क्रमांक 200. गट क्रमांक 1, तास क्रमांक 6, जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश देवा ग्रुप शनी शिंगणापूर, पावती क्रमांक 161. गट क्रमांक 1, तास क्रमांक 7, जुंजाई प्रसन्न शुभम वाडकर वेळू, पावती क्रमांक 581. गट क्रमांक 1, तास क्रमांक 8, बाजा राजा फॅन्स क्लब पांडे, पावती क्रमांक 574. गट क्रमांक 1, तास क्रमांक 9, जय मल्हार तरुण मंडळ कृष्णा सागर नाळे करावागत, पावती क्रमांक 545. आणि गट क्रमांक 1, तास क्रमांक 10, ज्योतिर्लिंग प्रसन्न अतुलदादा जगताप पुरंदर केसरी पैलवान राहुलदादा जगताप सासवड, पावती क्रमांक 35. हा या मैदानाचा गट क्रमांक 1 आहे. अरे प्रसन्न आहे ना, लिहायचं नाही, प्रसन्न लिहायचं, फक्त लिहायचं. स्वामी असेल ना स्वामी लिहायचं, समज असेल तर तसं करायचं. सोपे शॉर्टकट.
पावती नंबर पावती नंबर लिहू द्या ना.
पावती नंबर नाही हा, पावती नंबर लिहिला तरी चालेल, पण
पावती नंबर लिहिला तरी चालतो. पावती नंबर
नाव घेता येणार नाही.
शॉर्टमध्ये लिहू.
लांब दोघं जण बसतात, दोन दोन लॉट, तीन वय घ्या.
आता ते आरती पण उरकलं पाहिजे ना.
होय, पावती नंबर सांगून गेलं तर
हा दोन गट आपल्याला गट हे PDF ने पाठवायचे 10, 10:30, 11 सगळ्यांना.
दुसरा शेट
आणि दुसरा वही येते ना 1 ते 20 एकाने द्या, पुढचे 21 ते 30 असं 10 10 20 20 गट वही.
पावती.
नाही ते चालू राहते, काढायचं गट क्रमांक 2 आहे का? गट क्रमांक 2 तास क्रमांक 1 भैरवनाथ प्रसन्न सुहानी लकडे नमो साम्राज्य भुशी पावती क्रमांक 337. गट क्रमांक 2 तास क्रमांक 2 क्रमांक 67. गट क्रमांक 2 तास क्रमांक 3 स्वर्गीय नशीब आणि मथुर फॅन्स क्लब भिवरी तालुका पुरंदर जिल्हा पुणे या पावती क्रमांक 132. गट क्रमांक 2 तास क्रमांक 4 मुकाई माता प्रसन्न धावजी पाटील प्रसन्न रावण ग्रुप बोरावळे पावती क्रमांक 125. गट क्रमांक 2 तास क्रमांक 5 श्रीनाथ साहेब प्रसन्न स्वरांजली मनोज शेठ कटके शंभू 7076 फॅन्स क्लब पिवरी पावती क्रमांक 57. गट क्रमांक 2 तास क्रमांक 6 नाथसाहेब प्रसन्न थोरात ग्रुप बैलगाडा संघटना रुद्र दत्तात्रय थोरात मांजरी खुर्द पुणे पावती क्रमांक 13. गट क्रमांक 2 तास क्रमांक 7 आई तुळजाभवानी प्रसन्न रुद्रा ग्रुप गोतंडी विठ्ठल नगर अ पावती क्रमांक 412. गट क्रमांक 2 तास क्रमांक 8 श्री काळ भैरवनाथ प्रसन्न स्वप्नील दत्तात्रय शिंदे शिंदेमाळ पावती क्रमांक 307. गट क्रमांक 2 तास क्रमांक 9 नाथसाहेब प्रसन्न भवन शेठ फॅन्स क्लब सुसगाव ब पावती क्रमांक 80. आणि गट क्रमांक 2 तास क्रमांक 10 भैरवनाथ प्रसन्न रुपेश शेठ कुटे उमेश शेठ हरपळे फुरसुंगी ब पावती क्रमांक 468. हा या मैदानाचा गट क्रमांक 2 आहे.
ते हलवू जरा.
मोजायची चिठ्ठी आहे. चेक करायची. गट क्रमांक 3 आहे का? गट क्रमांक 3 तास क्रमांक 1 काळ भैरवनाथ प्रसन्न सार्थक शैलेश भाऊ पवार स्वप्नील सनी शेठ शिंदे चित्ता 09 सरकार ग्रुप मुळशी ब पावती क्रमांक 532. गट क्रमांक 3 तास क्रमांक 2 राजवीर सचिन पांढरे मल्हार ग्रुप पुनावळे पावती क्रमांक 10. गट क्रमांक 3 तास क्रमांक 3 सोमजाई प्रसन्न गोपाळ डोंगरे तुकाराम घोमणे मासाळवाडी पावती क्रमांक 2. गट क्रमांक 3 तास क्रमांक 4 अमृतेश्वर प्रसन्न देवांश पायगुडे डोंजे पावती क्रमांक 20. गट क्रमांक 3 तास क्रमांक 5 मोर्या प्रसन्न अंशिका अक्षय जगताप शंभू हरण्या फॅन्स क्लब जळगाव क पावती क्रमांक 407. गट क्रमांक 3 तास क्रमांक 6 नाथसाई प्रसन्न खंडाळा आबा डोंगरे वाई अ पावती क्रमांक 66. गट क्रमांक 3 तास क्रमांक 7 आई तुळजा भवानी प्रसन्न मोहन बोंद्रे मुरुम अ पावती क्रमांक 68. गट क्रमांक 3 तास क्रमांक 8 बापूजीबा प्रसन्न मांडवी खुर्द पावती क्रमांक 422. गट क्रमांक 3 तास क्रमांक 9 ज्योतिबा प्रसन्न तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम पावती क्रमांक 239. आणि गट क्रमांक 3 तास क्रमांक 10 राजलक्ष्मी रोड लाईन सृष्टी सचिन दादा काकडे पांगारे पावती क्रमांक 112. हा या मैदानातील गट क्रमांक 3 आहे. गट क्रमांक 4 ऐका. गट क्रमांक 4 तास क्रमांक 1 तुळजाभवानी प्रसन्न पै शशिकांत आबा चांदगुडे सुपा ब पावती क्रमांक 208. गट क्रमांक 4 तास क्रमांक अंबाबाई प्रसन्न ऋषिकेश गोटेबाव भिंताडे आरबी ग्रुप भिवडी पुरंदर पावती क्रमांक 154. गट क्रमांक 4 तास क्रमांक 3 राजलक्ष्मी गणेश मंडल मंडले पैलवान लालू चव्हाण रामसवाडी पावती क्रमांक 171. गट क्रमांक 4 तास क्रमांक 4 काळूबाई प्रसन्न आदिरा बाबू शेठ मुजुमले ब्लॅक टायगर कोंडनपूर पावती क्रमांक 64. गट क्रमांक 4 तास क्रमांक 5 सोनजाईदेवी प्रसन्न निखिल ठोंबरे लोणंद पावती क्रमांक 443. गट क्रमांक 4 तास क्रमांक 6 जय हनुमान प्रसन्न काशी विश्वेश्वर प्रसन्न बारामती पावती क्रमांक 231. गट क्रमांक 4 तास क्रमांक 7 कडेपठार प्रसन्न संतोष दालवडकर साहेब लाला ग्रुप जेजुरी पावती क्रमांक 129. गट क्रमांक 4 तास क्रमांक 8 4 तास क्रमांक 9 भैरवनाथ प्रसन्न पैलवान वैभव गायकवाड अक्षय गायकवाड तरडगाव ब पावती क्रमांक 543. आणि गट क्रमांक 4 तास क्रमांक 10 दिलदार मनाचा राजा माणूस भाई सचिन शेठ मागे सापे भिवंडी पावती क्रमांक 579. हा या मैदानातील गट क्रमांक 4 आहे.
अच्छा, हलून कधी बसला.
गट क्रमांक 5 ऐका. गट क्रमांक 5 तास क्रमांक 1 काळूबाई प्रसन्न अधिरा बाबूशेठ मुजुमले ब्लॅक टायगर कोंढणपूर पावती क्रमांक 41. गट क्रमांक 5 तास क्रमांक 2 श्रीनाथसाहेब प्रसन्न देवहर्ष लोणंद अ पावती क्रमांक 169. गट क्रमांक 5 तास क्रमांक 3 श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव पुणे सचिन ड्रायव्हर आरवी यांचा लाडका परशा पावती क्रमांक 344. गट क्रमांक 5 तास क्रमांक 4 भैरवनाथ प्रसन्न सागर पवार भैराचीवाडी पावती क्रमांक 110. गट क्रमांक 5 तास क्रमांक 5 भैरवनाथ प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशी पावती क्रमांक 23. गट क्रमांक 5 तास क्रमांक 6 बाळमामा प्रसन्न शिवानी भांडवलकर कोथळे पावती क्रमांक 28. गट क्रमांक 5 तास क्रमांक 7 ज्योतिर्लिंग प्रसन्न आई कळवाई प्रसन्न अनुजा नितीनाबा शेवाळे हडपसर पुणे पावती क्रमांक 340. गट क्रमांक 5 तास क्रमांक 8 सद्गुरु कृपा सतीश तावरे पाटील मोरगाव पावती क्रमांक 179. गट क्रमांक 5 तास क्रमांक 9 श्रीनाथ प्रसन्न सूर्या फॅन्स क्लब कुमारी हिरण्य अक्षय बापू काशीद कुमारी सई प्रमोद शेठ भिलारे मांगडेवाडी कात्रज पुणे ब पावती क्रमांक 220. आणि गट क्रमांक 5 तास क्रमांक 10 तनुष्का गणेश जगताप युवराज संग्राम फॅन्स क्लब वडगाव निंबाळकर पावती क्रमांक 159. हा या मैदानाचा गट क्रमांक 5 आहे. कुणाला काढायचा असेल तर द्या, परत म्हणते नाही
आमच्या गावात कुणाचंच काय ऐका
तसं नाही विषय.
नाही नाही बाबा
ऐका की नाही, 5 गट परत नंतर ना परत 5 काढते असं ऐका.
तुमच्या त्यांना काढू दे, काय अडचण नाही. नाही नको, ऐका गावात काय असेल ते करू द्या, तुमच्या इथेच काढा. नाही तर तुमच्यावर एक कोण का पण आमची काय अडचण नाही. या घ्या पुढं आता काय 10-15 मिनिटं.
ते झाल्यानंतर
ऐका ना,
काय हा बोला की गट काढतोय नाही तर 2च मिनिटं.
त्यांना सांग की नंतर करा.
हा ती एक चाक तासाच्या पलीकडे पाय जरी गेला आणि छकडा जरी गेला तरी गाडी बाद होती.
नंतर बोलू आपण.
अहो ती तुमच्या भागातलीच लोक होती, करमाळ्यातलीच संघटनेचीच माणसं होती. ऐका की मी आहे ना 2च मिनिटं गट काढतोय तर लाईव्हचं माणसं थांबवतो पहिलवान. हा गट क्रमांक 6. शांत बसा रे. गट क्रमांक 6 तास क्रमांक 1 जय तुळजाभवानी प्रसन्न गोकुळांना झेंडे वडकी पुणे पावती क्रमांक 332. गट क्रमांक 6 तास क्रमांक 2 चौनेश्वर प्रसन्न ओवी सुमित थोपटे आदिराज शिवराज धुमाळ करंजकोप पावती क्रमांक 43. गट क्रमांक 6 तास क्रमांक 3 श्रीनाथ प्रसन्न मोहन शेठ कामटे देवडी पावती क्रमांक 178. गट क्रमांक 6 तास जय मल्हार बैलगाडा संघटना नाशिक यांचा सरपंच बकासू पावती क्रमांक 498. गट क्रमांक 6 तास क्रमांक 5 तुळजाभवानी प्रसन्न मयूर बोडरे संदीप काळे साक्षी वाडकर फोन शिरस पावती क्रमांक 551. गट क्रमांक 6 तास क्रमांक 6 कुमारी परी धनंजय मोजर.
अ पावती क्रमांक 486. गट क्रमांक 6 तास क्रमांक 7 श्रीनाथ मस्को प्रसन्न बापू पाटलाची वाडी पावती क्रमांक 554. गट क्रमांक 6 तास क्रमांक 8 आई काळ कुरुंजाई प्रसन्न अनिकेत बाळा जगताप सासवड ब पावती क्रमांक 502. गट क्रमांक 6 तास क्रमांक 9 रोहननाथ प्रसन्न सरकार ग्रुप लवळे 50 आणि गट क्रमांक 6 तास क्रमांक 10 काळूबाई प्रसन्न विघ्नेश सागर भांडे रावल्या शंभू देवा ग्रुप 7072 भोंगवली ब पावती क्रमांक 562. हा या मैदानाचा गट क्रमांक 6.
तुम्ही मस्त आहे ना दररोज नाव बिव.
मोजा बरं का पावत्या.
पावत्या मोजा आणि नाव.
ट्रॅक्टर माग.